हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झाले का चहा वगैरे? मी माझे तर झाले, आत्ताच ग्रीन टी घेतली आहे बघा. ग्रीन टी घेतली, चहा नाही घेतली, कारण जरा म्हटलं ठीक वाटेल ग्रीन टीने. चहा घेतले तर त्रास होतो ना, पूर्णपणे बंद करायची पण ते होत नाही आहे, काय करणार आता. तर नाही का, म्हणजे एक कमेंट्स अशी आलेली होती 2 ते 3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओला की तुम्ही झोपत नाहीत का? तर त्यांचा बोलण्याचा संदर्भ मला समजलं नाही, लेडीज आहे, जेंट्स आहे, XYZ काय असेल ते असेल, परंतु माझ्या झोपीचा आणि कशाचा काही संबंध आहे? मी म्हणजे एक माझ्या अंदाजाने मला असं वाटलं की त्यांना व्हिडिओ कधीही अपलोड होतो रात्री, तर त्यांना असं वाटतं का की ती व्हिडिओ अपलोड होण्यासाठी मी जागरण करते किंवा मी जागी असते, मला झोप येत नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी 10:30 ते 11ला व्हिडिओ अपलोड केलेला असतो, मग तो कधीही अपलोड होतो. त्याला जर म्हणजे नाही का वायफाय लवकर म्हणजे असं फास्टमध्ये कनेक्ट झालेलं असेल आणि तिथं जर रेंज चांगली येत असेल, शक्यतो इथं बेडमध्ये कमी रेंज येते आणि मी इथंच अपलोड करते आणि फोन पलीकडच्या कोपऱ्यामध्ये ठेवलेला असतो. तर तो म्हणजे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी जागायची गरज पडत नाही हो. व्हिडिओ अपलोड करून दिला ना तो आपोआप होत राहतो, जेव्हा व्हायचं आहे तेव्हा होतो. आणि <clears throat> तर माझ्या अंदाजे तुम्हाला उत्तर भेटलं असेल. वायफाय माझं हॉलमध्ये आहे आणि बेडमध्ये येते रेंज, भरपूर रेंज येते, पण तिकडं मोबाईल मी जास्ती जवळ ठेवू नये म्हणतात ना, रेडिएशन येतं त्याच्यातून, म्हणजे नाही का, म्हणून मी खूप कोपऱ्यात ठेवून देते. तर त्याला जास्ती रेंज येत नसावी म्हणून त्या कधी लवकर कधी उशिरा अपलोड होतो. तर मला जागायची गरज पडत नाही आणि व्हिडिओ अपलोड करण्यावरती माणूस जागा आहे का झोपलेला आहे हे ठरवून कमेंट्स करू नका. तर चला, तुम्हाला तुमचं त्याचं उत्तर भेटलं असेल की अशी परिस्थिती असते किंवा असं झाले, असं होतं. परंतु तुम्हाला खरं सांगू का, मी आत्तापर्यंत जेवढे बी म्हणजे माझे नातेवाईक, भाऊ ह्यांच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेत ना, तर म्हणजे हा काळ खूप मागचा आहे, खूप मागचा. आणि मी म्हणजे खूप असं हे झाल्यासारखे झाले होते, विसरले होते आणि मी त्या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या होत्या. त्या लोकांना पण म्हणजे सोडून दिलं होतं. परंतु त्यांनी म्हणजे असं काही प्रकार केले, असं काही त्यांनी बोलल्यात, असं काही त्यांनी हे केले, माझ्या मागे बोलतायत वगैरे, हे थोडं थोडं मला समजल्यामुळे मी काय झालं की म्हणजे मला असं वाटायला लागलं की यार मी लहानपणी जे काही घडलं ते आई गेल्याच्या नंतर माझ्याकडे पर्याय नव्हता किंवा माझ्याकडे म्हणजे मी एवढी ही नव्हते की मी एवढी शिकले नव्हते, मी एवढी मोठी नव्हते की मी माझ्या स्वतःच्या पायावरती उभा राहीन आणि मी स्वतःचं आयुष्य जगल, मी स्वतःचे निर्णय घेईल आणि बाहेरचं जग काय असतं, कसं जगायचं असतं, काय काम करावं लागतं, कितपत शिकावं लागतं आणि मग जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं लागतं, हे मला त्यावेळेला काही माहीत नव्हतं. त्यामुळं कदाचित मी म्हणजे नाही का माझ्या आईसोबत जे घडलं, माझ्यासोबत जे घडलं किंवा आमचं घर पूर्ण बर्बाद केलं भावकीने, आमच्या घराची पूर्ण उद्ध्वस्तता केली, पण भावकीलाच पूर्ण मी 100% हे देणार नाहीये की 50% माझ्या घरातल्यावरती पण अवलंबून होतं की त्यांचं कितपत ऐकायचं, कितपत त्यांचं ऐकून आपल्या स्वतःचं घर पेटवायचं, आपलं घर उद्ध्वस्त करायचं आणि त्यांना किती लक्ष द्यायचं आणि किती नाही द्यायचं, हे माझ्या घरच्यांवरती पण अवलंबून होतं. पण माझ्या घरच्यांनी तसं न करता ते काय म्हणतात, ते काय करतात, ते काय बोलतात, ते काय टोमणे मारतात, त्यांना त्यांच्या म्हणजे ह्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना त्यांनी जास्ती डोकू दिलं म्हणून कदाचित एवढं सगळं घडलं. तर मी 100%च पूर्ण माझ्या भावकीला हे करणार नाही. आपल्यावरती पण अवलंबून असतं की आपल्या हातात कुणी जर काडी पेटवून दिली तर आपलं घर आपल्याला स्वतःला पेटवायचंय का त्यांचंच घर पेटवायचं हे आपल्यावर अवलंबून असायला पाहिजे. पण कदाचित ते त्या म्हणजे नाही का त्या मनस्थितीमध्ये नसतील किंवा त्यांना ते नाही लक्षात आले की त्यांचा प्लॅन काय आहे, म्हणून ते फसत गेले आणि त्यांनी म्हणजे नाही का <clears throat> जे मार्ग दाखवले त्याच्यावरती जाऊन त्यांनी स्वतःचं संसार, आयुष्य सगळी बरबादी करून घेतली. म्हणजे माझ्या घरच्यांचं सुद्धा, माझ्या वडिलाचा आणि माझ्या आईचा सुद्धा त्याच्यात 50% हिस्सा आहे की त्यांनी स्वतः त्यांना इतका चान्स दिला त्यांच्या आयुष्यात लुडबुड करायचा की तुम्ही तुमचा म्हणजे आयुष्य त्यांना खेळ करायला स्वाधीन केलं. तर मला असं पूर्णपणे मी त्यांना दोष देत नाहीये, माझ्या घरच्यांची पण बरीचशी चुकी आहे. परंतु एवढं सगळं होऊन सुद्धा माझ्याकडे त्यावेळेला माझं वय कमी असल्यामुळं, मला तेवढी अक्कल नसल्यामुळं, मी शिकलेली जास्ती नसल्यामुळे, त्यावेळेला माझं शिक्षण म्हणजे सुरुवातच होती ना, तर त्यामुळे मी काही करू शकले नाही. माझ्याकडे पर्याय नव्हता की मला ह्यांच्या पशी राहावं लागलं. मला ह्यांच्यापाशी बळच बसावं लागलं, मला ह्यांच्याशी बळच नातं ठेवावं लागलं. मी माझ्या सहकुशीने सगळं विसरून काही केलेलं नाही आहे फ्रेंड्स. मी विसरले नव्हते. तुम्हाला असं वाटेल की त्यावेळेच म्हणजे हिला गरज होती म्हणून ही त्यावेळेला विसरून गेली का? नाही, मी ना विसरले होते ना मला कधी विसर पडणार आहे त्या गोष्टीचा. एकच मिनिट. वॉचमॅनची मुलं आले होते, मी त्यांना बोलवलं होतं, त्यामुळे त्यांनी बेल वाजवली नाही का. म्हटलं कोण आले इकडे, कारण ना <clears throat> उन्हाळ काममधलं माझ्याकडे तांदळाचे पापड होते आणि खूप जास्ती प्रमाणात होते माझ्याकडे. एक डब्बा भरला, मी सुकवले, आता ऊन दिलं आणि एक डब्बा भरला आणि बाकीचे वरती भरपूर असे एवढे राहिले होते. म्हटलं आता ते कुठं ठेवत बसणार, म्हणून मी काय केलं, म्हटलं तिला पहिलं विचारलं, म्हटलं बाई चांगले आहेत नाहीतर मी टाकून दिलं असतं, म्हटलं तू तुझ्या मुलांना देणार असशील तळून तर घेऊन जा, तर हा म्हणे. आणि लापशीचा रवा मी विकत आणलेला आहे बरं का फ्रेंड्स. इथं काही सगळं <laughs> म्हणजे असं घरी काढून किंवा कुणीतरी दिलेलं वगैरे असं काही नसतं. मी विकत आणला आणि घरच्या तुपामध्ये भाजून ठेवला. मी एक दिवस लापशी बनवली, ॲक्च्युली मुलांनी एवढीच खाल्ली आणि मी पण एवढीच खाल्ली. तुम्हाला सांगते, एवढी वाटी भरून मस्त घरच्या तुपातली खोबरं <laughs> सगळे ड्रायफ्रूट्स घातलेले टाकून द्यावी लागली. आणि कसं मला म्हणजे आज सकाळी बनवलेली होती, मग रात्री रात्री फ्रीजला ठेवलेली, दुसऱ्या दिवशी मी परत वॉचमॅनला म्हणजे वॉचमॅनच्या मुलांना बोलवून देणं मला योग्य नाही वाटलं, म्हणजे शिळं, म्हणून मी काय केलं डायरेक्टली कचऱ्यामध्ये टाकली. म्हणून आत्ता ठरवलं की जर खायचीच नाही आहे, मी त्याला विचारलं तर तो म्हणे मी मम्मी तू कधीच बनवू नको, मी नाही खाणार. <clears throat> त्याला असं ना हेल्दी काहीच खायला आवडत नाही. मग मी म्हटलं आता ही कमीत कमी भाजून ठेवलेली आहे, तिला म्हटलं लापशी पण रवा आहे माझ्याकडे भाजून ठेवलेला आहे, तू फक्त त्याला स्वच्छ धु आणि तुपाची फोडणी देऊन गूळ वगैरे घालून मुलांना करून देशील का, तर हा म्हणे. म्हणून मग ती लापशीचा रवा आणि ते पापड घेण्यासाठी मुलं आले होते. म्हणजे आपण जसं खातो ना तसंच जर समोरच्याला द्यायचं. आता माझ्याकडे बघा मागच्या वर्षी ना मला खूप आवडतात किंवा माझ्या घरामध्ये मुलांना पण आवडतात ते बाजरीचे खरोडे असतात बघा बाजरीच्या, त्या बनवल्या होत्या मी मागच्या वर्षी. <clears throat> आणि काय झालं, इथं ऊन देता आलं नाही, कारण मला तिकडे कसं स्पेशल टेरेस होतं आणि त्या टेरेसला म्हणजे कंटिन्यू ऊन राहायचं तर सुकवायला चांगली जागा होती. आणि इथं कसं आहे टेरेसला वरती जावं लागतं आणि घरातलं सगळं काम सोडून वरती जाऊन बसावं लागतं ऊन द्यायला. म्हणून मी काय केलं की जेवढं देता येईल तेवढं ऊन दिलं आणि डब्यात भरून ठेवले. परंतु <clears throat> दीपोळीमध्ये जे आपण भांडे साफ करायला काढतो त्यावेळेला पण ऊन द्यायची गरज होती आणि त्यावेळेला मी ऊन दिलं नाही, म्हणून त्याला लागले किडे. <clears throat> किडे लागले आणि ती अक्षरशः कुमट लागायला लागली. मग मी काय केलं, ती पूर्ण डब्बा खोलला तर त्याच्यात किडे दिसले की पूर्ण डब्बा तसाच मी डस्टबिनला कचऱ्यामध्ये टाकून दिला. म्हटलं खराब आहे ते. आणि मला असं म्हणजे कुणाला पण आपण जे खातो तेच जर दिलं तर ठीक आहे, नाहीतर उगाच आपण जे खाणार नाही आहे ती दुसऱ्याला द्यायचं, त्याची कमी किंमत करायची. अन्न आहे शेवट, अन्नाची व्हॅल्यू कुणीच करू शकत नाही, तो विषय वेगळा आहे. परंतु अन्न पण चांगलं असलं पाहिजे. आपण खातो का ते? नाही खात, मग आपण दुसऱ्याला कसं काय देऊ शकतो, बरोबर की नाही? म्हणून मी चांगलं असेल तरच वॉचमॅनला काही पण विचारून देते, ती पण असं देत नाही. असं व्हायला नको की त्यांनी आपल्याकडून घ्यायचं, टाकून द्यायचं, अन्नाचा अपमान करायचा. खूपदा तर किती वेळा तर तुम्हाला सांगते, <clears throat> मी आता मागच्या वेळेला चिकन मंचुरियन बनवलं होतं ना, मी जास्ती प्रमाणात बनवलं होतं आणि मला असं वाटलं की नाही का म्हणजे संपन ते, पण ते संपलं नाही. ॲक्च्युली खाऊन खाऊन कंटाळा आला रात्री पण, आणि मी दुपारी बनवलं होतं, दुपारी खाल्लं, रात्री खाल्लं, परंतु ते संपलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार होता म्हणून मग मी त्या वॉचमॅनला बोलवलं आणि तिला पहिले विचारलं खातील का आणि चांगलं आहे म्हटलं, दुपारीच बनवलेलं आहे, आता आम्ही खाल्लं आहे पण आम्हाला संपलेलं नाही आहे आणि उद्या सोमवार आहे, असं बोलून मी चिकनसुद्धा त्यांना म्हणजे देते की असं टाकून देण्यापेक्षा चला यार की खातील. आणि तिला 3 मुलं आहेत, छोटेच आहेत, 3 मुलं आहेत, मग ते मुलं खातील ना, म्हणून मग मी ते विचारते, बोलते आणि मगच देते. <laughs> त्याच्यावरती एवढा सगळा व्हिडिओ बनवला, चला जाऊ द्या. तर की मी असं सांगत होते की म्हणजे मी त्यावेळेला मला गरज होती म्हणून मी माझ्या आईसोबत जे घडलं ते विसरले, तर नाही विसरले नव्हते, परंतु त्यावेळेला मी एवढी म्हणजे मोठी नव्हते की मी माझे निर्णय घेईल, मी माझी कुठेतरी सोय करल आणि मी माझं स्वतंत्र राहू शकते किंवा मी माझं काहीतरी इन्कम करू शकते, असं काही नव्हतं. आणि मला माझं घर सोडून दुसरीकडे कधीही कुठेही गेलेली नव्हते, त्यामुळं मला बाहेरचं जग हे काही माहिती पण नव्हतं, तुम्हाला ते पण सांगते. इवन आम्ही तालुक्याच्या ठिकाणी जरी जायचं म्हटलं ना तर कधीही मी माझ्या आईवडिलांशिवाय किंवा असं घरातलं कोणी ना कोणी मोठा व्यक्ती असायचा तर आम्ही जायचो, नाहीतर असं नाही. त्यामुळे ती माझ्याकडे त्यावेळेला पर्याय नव्हता, म्हणून मी ह्या लोकांना माझं सगळं मनात होतं, मनात ठेवलं होतं मी. जेवढं माझ्या आईसोबत घडलंय, माझ्यासोबत घडलंय, आमचं घराला किती त्रास दिलाय, हे सगळं मी माझ्या मनामध्ये ठेवून एक एक म्हणजे मी असं असं होतं की चला यार त्यांनी हजार चुका त्यावेळेला केल्या, पण कमीत कमी आज ते मला विचारतात, भलेही ती पैशामुळं असो, भलेही त्यांनी समाज काही म्हणून ह्याच्यानी असो, पण त्यांनी मला 2 दिवस का होईना पण सांभाळले, असं अशी ही म्हणजे मला जाणीव होती. आणि मी कधीही कोणी माझ्यासाठी म्हणजे नाही का नगभर जर केलं ना तर मी इतभर करत असते, माझी सवय अशी आहे. आणि मी खाते ना तिथंच उलटी करायची सवय नाहीये मला. मी असं म्हणजे नाही का आपल्यासाठी कुणी काय केले वाईट गोष्टी मी किती बी असू द्या, माझ्यासाठी कुणी जरी एखादा जरी चांगलं काम केलेलं असेल ना, तर मी त्या वाईट गोष्टी विसरून जाऊन चांगल्या गोष्टी लक्षात ठेवते की नाही यार, जाऊ दे, ह्यांनी आपल्यासाठी हे चांगले केले. म्हणजे <clears throat> माझा हा स्वभाव असा आहे. मनात सगळं असतं, मनात सगळं माहिती असतं किंवा सगळं आठवत असतं, सगळं असतं, परंतु मला असं की नाही, त्यांनी आपल्यासाठी हे केलंय ना, ठीक आहे, जाऊ दे, दे सोडून, असं म्हणून मी त्या गोष्टी ही करत आले होते. परंतु ह्या लोकांनी परत माझ्याबद्दल खूप काही बोलून, ह्याच्या त्याच्यापाशी कुटाने करून, हे करून माझ्यापर्यंत पोहोचलेत ते आणि माझं डोकं खराब झालेलं आहे. त्यामुळे मी एवढं सगळं काढलंय आणि काढलंय, पण त्या लोकांना तर फक्त <clears throat> माझे व्हिडिओ बघून वाटत असेल की ही आमच्याबद्दल असं सगळं सांगतीये, परंतु माझ्यासोबत काय घडतंय हे माझ्या मला माहिती आहे. माझा मुलगा मला ओरडतोय की मम्मी तू हे बंद कर, कारण तुझ्यावरती परिणाम व्हायला लागलाय, तुझ्या झोपीवरती परिणाम व्हायला लागलाय आणि तू रडतीये. ॲक्च्युली मी 2 ते 3 दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता, कारण मी म्हणजे माझ्या ज्या दिवशी मी आईचा व्हिडिओ बनवला ना त्या दिवशी मी एवढी रडले होते, माझे डोळे सुजले होते. आणि प्लस माझ्या मुलीचा बर्थडे होता त्या दिवशी पण मी रडले होते, माझे डोळे सुजले होते. तर माझ्या लगातार 2 दिवस माझा चेहरा आणि डोळे सुजलेले होते, म्हणून मी व्हिडिओ बनवले नव्हते. मी मागचेच व्हिडिओ बनवलेले होते, एकाच दिवशी 2-2 3-3 तेच व्हिडिओ मी अपलोड करत राहिली. म्हणजे मागचं सगळं आठवलं ना ते त्यालाच माहिती असतं की किती त्रास होतो. म्हणजे बघा, जखमीवरची खपली काढल्यानंतर माणसाला किती त्रास होतो, तसाच काही प्रकार माझ्यासोबत होत आहे. मानसिक त्रास होत आहे मला त्या गोष्टीचा, माझ्या झोपीवर परिणाम झाला आहे, माझ्या आईवडिलांचा चेहरा माझ्यासमोर येत आहे, माझ्या आईवडिलांसोबत जे घडलंय ते मला परत रिपीट हे होत आहे. परंतु म्हणजे नाही का, मी सगळ्याबद्दल बोलत होते, माझ्या आईबद्दल काहीच माहिती देत नव्हते, त्यामुळे मला असं काहीतरी नाव आहे त्यांच्या आयडीचं, तर त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती, ताई माझा खूप गोंधळ उडालेला आहे आणि मला खूप प्रश्न येत आहेत की तू सगळ्याबद्दल बोलत आहे पण तुझ्या आईबद्दल थोडंसं तरी सांग. म्हणून मी ते म्हणजे त्यांचा मान ठेवून मला आईबद्दल सांगायची गरज पडली. तर म्हणजे आता मला असं वाटत आहे की लोक असं म्हणत म्हणत असतील की काही सांगते, काही बोलते, काही करते, पण असं काही नाही आहे. खरंच असं घडलेलं आहे. आणि मला आज दम का लागत आहे, एक मिनिट थांबा. तर म्हणजे मला अचानक बोलताना दम लागायला लागलाय मला. म्हणजे तुम्हाला सांगितलं ना, खरंच माझ्या ह्या म्हणजे ह्या 15 दिवसामध्ये माझी एवढी तब्येत ठीक नाही आहे. म्हणजे मला त्या विचाराने झोप येत नाही आहे आणि ते झोप नाही आल्यामुळं मला ॲसिडिटी जास्ती प्रमाणात वाढत आहे आणि मला खूप असा सारा मध्येच घाबरल्यासारखं किंवा अशी धाप लागल्यासारखी असा प्रकार होत आहे. आणि सध्या माझं कुठलंही म्हणजे नाही का, मला असा वेळच भेटत नाही स्वतःसाठी की म्हणजे मी काहीतरी योगा करण, प्राणायाम करण, असा मला स्वतःसाठी वेळच भेटत नाही. आणि जर वेळ भेटला तर मला व्हिडिओ बनवून टाकायचं म्हणजे एक ही झाले.
आता बघा, मला आज म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ नाही आहे टाकायला आणि मला बनवणं गरजेचं वाटलं म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. कारण ती कमेंट्स मला म्हणजे झोप येत नाही आहे का असं त्या कमेंट्सवरती पण थोडंसं बोलायचं होतं. आणि मी जे व्हिडिओ टाकते हे तुम्हाला आवडत आहेत का तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला जर वाटत असेल की ही काही बोलती किंवा ही काही सांगायला लागली ह्याच्यासाठी, तर तुम्ही मला तशी कमेंट्स करून सांगा. मी नाही तसे व्हिडिओ म्हणजे माझ्या स्वतःबद्दलची जी मागची माहिती आहे मी तुम्हाला काही देणार नाही. इथून पुढं जे रेग्युलर असेल तेच मी तुमच्याशी शेअर करेल. <clears throat> तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की मी म्हणजे <clears throat> माहिती देऊ का नको ते. परंतु आता सुरुवात केली आहे तर माझ्या आईच्या शेवटचा म्हणजे शेवट तिनं कसा स्वतःचा जीव संपवला ना, इथपर्यंत तरी मी स्वतः मला असं वाटतं की मला ते शेअर केलं पाहिजे. <clears throat> म्हणून मी तुम्हाला आईबद्दल तर मी आज माझे एक दोन व्हिडिओ तर नक्कीच तुम्हाला येतील. आणि मी जास्ती आता खूप ह्याच्यात डीपमध्ये न जाता म्हणजे नाही का थोडक्यात थोडकी माहिती देऊन <clears throat> म्हणजे हे करते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.